नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावरून अंतरवाली सराटी येथे आंदोलनाला बसून पुन्हा एकदा सुरू केल्यामुळे त्याला शह देण्यासाठी तसेच ओबीसी बारा बलुतेदारांच्या विविध मागण्या मार्गी लागाव्यात या मागणीसाठी बुधवारपासून गोल क्लब मैदानावर ओबीसी सुवर्णकार समितीचे प्रदेशाध्यक्ष गजू घोडके बसले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे गूढच कुणाला उकलत नाहीये. मराठा आंदोलन समितीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा उमेदवारांना उभं करण्याची वल्गना त्यांनी केली होती, मात्र त्यांनी ती काही काळातच मागे घेतली आहे. सर्वच मतदारसंघामध्ये बहुसंख्य ठिकाणी मराठा उमेदवार उभे असल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर या उमेदवारांच्या मतांवर काही परिणाम होऊ नये म्हणून जरांगे पाटील यांनी हा निर्णय घेतलाय. ही गोष्ट लपून राहिली नाहीये. पंकजा मुंडे, महादेव जानकरसह अनेक ओबीसी नेत्यांना पाडण्यात तसेच ओबीसींचे राष्ट्रीय नेते छगन भुजबळ यांचे तिकीट कापण्यात आम्ही यशस्वी झालो अशी डरकाळी फोडून जरांगे पाटील स्वतःची पाठ थोपटून घेत असले तरी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा कावेबाजपणा आम्ही निश्चित हाणून पाडू. विधानसभा निवडणुकीमध्ये जनरल जागांवर खऱ्या ओबीसींना म्हणजे बारा बलुतेदारांना जास्तीत जास्त तिकिटे मिळावीत अशी आमची प्रमुख मागणी राहील, गजू घोडके यांनी असं यावेळी सांगितलंय. या जागांवर एका विशिष्ट समाजाचे असलेले वर्चस्व यापुढे आम्ही खपवून घेणार नाही असा इशाराही गजू घोडके यांनी पत्रकात दिलाय. ओबीसींच्या न्याय हक्क मागण्यांसाठी तेरा जून पासूनचे आपलं आंदोलन आहे याची आठवण देखील घोडके यांनी यावेळी करून दिली आहे.
महाराष्ट्रातली आपण परिस्थिती पाहत आहोत का या महाराष्ट्रातली परिस्थिती का जरांगे पाटील ह्या एका व्यक्तिमत्वाने अतिशय खरी परिस्थिती बेरोजगारीची आहे, अतिशय भयावह अशी परिस्थिती या महाराष्ट्राची चालू आहे आणि वेळोवेळी खऱ्या अर्थाने तरुणांना रोजगार भेटला पाहिजे यासाठी खरं तर सर्वांनी आंदोलन केलं पाहिजे, परंतु हे आंदोलन कुठंतरी भरकटत चाललंय. जरांगेंनी पहिल्या दिवशी सांगितलं का आम्हाला ओबीसी मध्ये घेण्यात यावं औरंगाबादच्या लोकांना, परत सांगितलं आम्हाला सर्वांना घेण्यात यावं, लोकसभेमध्ये सांगितलं का आम्ही सर्वांना पाडू आणि नंतर असा घुमजाव केला का इथून तिथून पाहिलं तर सर्वच मराठा उमेदवार एकाच समाजाचे दिले गेले. मग या समाजामध्ये बारा बलुतेदार, तेली, माळी, साळी, सोनार, शिंपी, न्हावी, धोबी हे लोक आहे का नाही? आणि हे दुर्दैव जेव्हा आम्हाला दिसलं त्या टायमाला सन्माननीय भुजबळ साहेबांना या नाशिकमधून तिकीट देण्यात आलं, तिकडून मुंडेताईंना तिकीट दिलं, तिकडे जानकरांना तिकीट दिलं आणि ज्या टायमाला जरांगे हा व्यक्ती इलेक्शनमध्ये एक मिनिटं सुद्धा आला नाही. कारण कारण जो पडेल तो तो आपलाच माणूस पडेल. आणि मराठा समाजाला तिकीट भेटल्यामुळं सर्व मराठा समाज एकत्र आला आणि सर्वच मराठा समाजाच्या लोकसभेमध्ये गेले. मग जरांगे पाटील कुठल्या पक्षाकडून होता? मग एकनाथ शिंदे मोदींच्या बरोबर चालले गेले, तिथं मोदींच्या बाजूला बसले. मग त्याच ठिकाणी सन्माननीय भुजबळ साहेब सुद्धा असते त्या बाजूला. मग तुम्ही जर का तेली, माळी, साळी, सोनार, शिंपी, धोबी या कोणाला तिकीट जर का आपण देत नसाल, आपण तिकीट देणारच नाही आणि ज्यांना दिलं त्यांना तुम्ही पाडणारच असाल, आणि हा तेली, माळी, साळी, धोबी हा समाज फक्त हिंदुत्व म्हणून मोदींच्या मागे उभे राहणार, त्यांना कळतच नाही आपण काय करतोय. आणि म्हणून या ठिकाणी जरांगे ज्या ठिकाणी अंतरवालीला बसला, आता जरांगेचं कुठल्या प्रकारे आम्ही ऐकून घेणार नाही. जरांगेला आता क्षमा नाही, अजिबात क्षमा देणार नाही आम्ही. आमचं म्हणणं एवढंच आहे का इलेक्शनमध्ये सर्व वातावरण शांत झालं होतं, लोकसभेमध्ये सर्व मराठा निवडून आले, परत जरांगे इलेक्शन नंतर उभा राहिला. जरांगे आता सर्वांना समजायला लागलं, सर्वांच्या लक्षात आलं का हे नाटक आपण चालू केलेलं आहे. आणि सर्व मराठा समाज केंद्रात बसला, महाराष्ट्रात बसला आणि आम्ही सर्वांनी शुद्ध, आम्ही खालच्या वर्गाचे लोक, आम्ही अतिशय भयावह अशा आपलं धुणं धुत आहोत, झाडू मारत आहोत आणि आपण आम्हाला समजतच नाही, म्हणून आपण परत तुमच्यावर अलिगेशन नको यायला म्हणून आपण परत उपोषणाला बसला. आणि आताच तुमचं उपोषण सरकारला सांगतो का जरांगेंनी आज दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढू सांगितलं, आता आम्ही सांगतो का आमच्या सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा राहतील. आणि एकनाथ शिंदे आपण फक्त मराठा समाजाचं नेतृत्व करतात, आपल्याला ओबीसीचं नेतृत्व करण्याची इच्छा अजिबात नाही, फक्त ओबीसीचं मतदान आपण घेतात आहोत. त्या जरांगेंना भेटायला काल खासदार गेले दोन आणि बाकीचे आज आम्ही इथं उपोषणाला बसलो. या नाशिक शहरातून म्हणा, महाराष्ट्रातून म्हणा, कोण कोण येतं ते पाहू. आणि या जागेवरून मेल्याशिवाय मी उठणार नाही. या ठिकाणी सांगू इच्छितो का यापुढे क्षमा नाही. ओबीसींनी आता जागृत झालं पाहिजे एवढं त्या ठिकाणी सांगतो. आणि माझं उपोषण या ठिकाणी आम्ही आमचे नाना आहे या सर्वांच्या मदतीने यांच्या वतीने आम्ही सुरुवात करत आहोत. आणि निश्चितच या ओबीसी समाजाला न्यायाची अपेक्षा आहे. जरी त्यांनी न्याय नाही दिला तर आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो का आमचा सुद्धा ओबीसी समाजातील सर्व छोट्या छोट्या जेवढ्या संघटन असतील ते संघटन आम्ही एकत्र आणून आमची सुद्धा एक फळी तयार करत आहोत. दुर्दैवाने या ठिकाणी असं वाटतं जरांगे सारखा माणूस त्या ठिकाणी लोकसभेचं इलेक्शन जेव्हा चालू झालं, लोकसभेमध्ये आम्हाला असं कळालं का या व्यक्तीने आम्हाला भयावह अशी परिस्थिती आणून दिली. का लोकसभेमध्ये त्यांनी सांगितलं का मराठा समाज ज्याच्या विरोधात जे नेते आहे आमचे ते आमचं काम करत नाही आणि म्हणून यांना आम्ही पाडू, आणि म्हणून त्यांनी आवाज उठवला आणि लोकसभेमध्ये आम्ही त्यांच्या विरोधात उभं राहू अशी कुठलीही त्यांनी भूमिका पटलावर आणली नाही आणि मराठा समाजाला तिकीट दिले गेले आणि सर्व मराठा समाजाला तिकीट दिल्यामुळे सर्वच्या सर्व मराठा समाज निवडून आला. आणि यामध्ये खरी भूमिका जी आहे एकनाथराव शिंदे सारखा माणूस त्यांनी हे सर्व घडून आणलेलं आहे. ज्या व्यक्तीने त्या जरांगे माणसालाच खरं उभं केलं होतं आणि संपूर्ण तिथं मोदी सरकारच्या बाजूला आज एकनाथ शिंदे जाऊन उभे राहिलेले आहे. दुर्दैव याचं वाटतं का ओबीसीचा एकही नेता नाही. उद्या परत जरांगे बसलेला आहे, आज पाच दिवस झालेले आहे. मग लोकसभेमध्ये कुठं होते जरांगे? लोकसभेमध्ये हा माणूस होता कुठे? माझाही पडला. म्हणजे आम्हाला तुम्ही पूर्णपणे वेडं समजत आहे, आम्हाला पूर्ण मूर्ख आहोत आम्ही. जरांगे काय नाटक करतोय हे आम्हाला काही कळत नाहीये. आज जरांगेमुळेच हा ओबीसी समाज ज्याला तिकीट भेटलं नाही आणि परत नाटक चालू आहे सरकारचं. उद्या एकनाथ शिंदे सुद्धा तिथं जातील, एकनाथ शिंदेचा खासदार तिथे गेला म्हणजे आम्हाला एकनाथ शिंदेना असं सांगू वाटतं का आम्हाला काही कळत नाही. नाशिकमध्ये भुजबळ साहेबांना तिकीट दिलं असताना आम्हाला तिकीट कॅन्सल करण्यात आलं, तिकडे मुंडेताईंना पाडण्यात आलं, जानकरांना पाडण्यात आलं. म्हणजे हा सर्व ओबीसी समाज फडणवीस साहेबांनी गृहीत धरून घेतला आणि हा सर्व आमच्या बरोबर आहे. आणि म्हणून आम्ही एवढंच सांगतो का आता जरांगेचं कुठलंही नाटक चालणार नाही, सगळे सोयरे प्रकार चालणार नाही. कुठलेही सगळे सोयरे त्यांनी केलं का आम्ही ह्या ब्लॅकमेलिंगचा धंदा चालवलेला आहे. मग संविधान म्हणजे तुम्ही म्हणाले होते का मोदी संविधान बदलतात, इथं तर नाशिक महाराष्ट्र जरांगे संविधान बदलतोय. आम्हाला सगळे सोयरेच पाहिजे, आम्हाला मराठा तिकीटच पाहिजे, आम्हाला मराठा खासदारच पाहिजे, वरतून म्हणायचं आमचे नेतेच नाही. मग तुम्हाला हवं काय? साखर कारखाने तुमचे, विद्यालय तुमचे, कृषी उत्पन्न बाजार समिती तुमची, मोठमोठ्या एनडीसी सारख्या बँका तुमच्या, तिथं एकही बारा बलुतेदारांपैकी एकही समाजातला माणूस ते घेत नाही संचालक मंडळावरती. मग हा बारा बलुतेदार समाज हा कसा पटलावर येईल, हा कसा निवडून येईल, याचं नेतृत्व कोण करेल? इकडे भुजबळ साहेब आम्हाला एक देवाप्रमाणे व्यक्तिमत्व भेटले का त्याला देवदूत म्हणून त्यांना पाठवलं गेलं आणि त्याच माणसाला तिकीट नाकारलं का निवडून येणार नाही, का मी त्याला पाडू? अहो पाडा ना, इलेक्शन आहे का निवडून येणं आणि पडणं नसतं ना, पण तिकीट तर दिलं पाहिजे. तर मला तिकीट दिलं, मी सोनार आहे, हे सुतार आहे, हे लोहार आहे, हे नाभिक आहे, चांभार आहे, हे माळी आहे, मग तिकीट दिलं तरच निवडून येईल ना. का फक्त मराठा समाजाला तिकीट द्या म्हणजे ते निवडून येतील? मग आम्ही मराठ्यांच्या, अहो इकडे तर ते खासदार आमचे त्या जरांगेच्या अंगावरती हार टाकायला चालले जेसीबीनी, आणि आता पडले बिचारे, वाईट वाटतं त्यांचं, दुःख वाटतं, वेदना वाटतात ते पडल्यामुळे. आणि तिथं आम्ही वाजेंना निवडून दिलं. आता वाजे पण पाहू आम्हाला भेटायला येतात का नाही येत, हे पण आहे. निश्चित यापुढे हे सरकार जे नाटक करत आहे त्यामध्ये फडणवीस साहेब सुद्धा असतील, त्यामध्ये अजित दादा असतील, त्यामध्ये एकनाथरावजी शिंदे असतील, हे सर्व नाटक चालू आहे आणि ओबीसी समाजाला याचं नुकसान होत आहे आणि हे आता आम्ही पुढे चालू देणार नाही. आणि आमची भूमिका एकच राहील का जर यांनी हे नाटक जरांगेंनी चालू ठेवलं तर निश्चितच आमच्या सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेंची तयारी आम्ही करत आहोत, ग्रामीणची तयारी करत आहोत, नगरसेवकची करत आहोत, ग्रामपंचायतीची करत आहोत. आणि सर्व ओबीसी समाजाला सांगतो का आपण मरायला घाबरू नका, एक दिवस मरण येणार आहे, लढा. अहो त्या टायमात छत्रपती राजे लढले, त्यांच्याकडे संख्याबळ दहा हजार, समोर दहा लाख. तर आता तर काही तशी परिस्थिती नाही. सरकार असताना शासन हे प्रशासन आपल्या मागे असतं. या ठिकाणी या भूमिकेतून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आणि हे उपोषण आम्ही जोपर्यंत जरांगे उठत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
पर्व एकच पर्व.
ओबीसी सर्व डॉक्टर हम तुम्हारे साथ है.
भुजबळ साहेब आगे बढ़ो,
बाबासाहेब आंबेडकरांचं
विजय असो.
शाहू फुले आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.